नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीचं सध्या बिगुल वाजलेलं आहे. लोकसभेच्या निवड लोकसभेची निवडणूक सध्या सुरू आहे आणि आपल्या महाराष्ट्रा महाराष्ट्र राज्यामध्ये दुसऱ्या फेजमधलं लोकसभेच्या आठ जागावरती निवडणूक झालेली आहे. सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी ही निवडणूक पार पडलेली आहे. विदर्भ व मराठवाड्यातल्या एकूण आठ जागावरती सव्वीस एप्रिलला मतदान झालेलं आहे. एकूण महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत आणि अठ्ठेचाळीस जागापैकी जवळपास परभणी लोकसभेची ही जागा महत्त्वाची आहे. मित्रांनो, एकनाथ शिंदेसाठी सुद्धा परभणी लोकसभेची जागा महत्त्वाची आहे, म्हणजे महायुतीसाठी सुद्धा ही जागा महत्त्वाची आहे. याचबरोबर उद्धव ठाकरेंसाठी सुद्धा ही मा ही जागा महत्त्वाची आहे. याचबरोबर महाविकास आघाडीसाठी सुद्धा परभणी लोकसभेची जागा अत्यंत महत्त्वाची आहे. परंतु मित्रांनो, आता सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी परभणी लोकसभेची निवडणूक पार पडलेली आहे. मित्रांनो, आता याच्यामध्ये कोण निवडून येणार, एक्झिट पोल काय सांगतो, जनतेच्या मनामध्ये काय आहे, मित्रांनो आता याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण परभणी लोकसभेमध्ये सध्या को किती मतदारसंघ आहेत ते बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, एकूण सहा लोकसभा परभणी लोकसभेमध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. परभणी जिल्ह्यातले चार आणि जालना जिल्ह्यातले दोन, ज्यामध्ये परभणीमधले जिंतूर विधानसभा, परभणी विधानसभा, गंगाखेड, पाथरी आणि जालना जिल्ह्यामधले परतूर विधानसभा आणि घनसावंगी विधानसभा. परभणी लोकसभेमध्ये महायुतीचे उमेदवार महादेव जानकर जे की सिट्टी या निवडणूक निशाणीवर त्यांनी आपली निवडणूक लढवलेली आहे. महाविकास आघाडीचे मशाल या चिन्हावर निवडणूक लढवलेले बंडू जाधव उर्फ संजय जाधव यांनी आपली निवडणूक लढवलेली आहे आणि वंचित बहुजन आघाडीकडून प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी आपली निवडणूक लढवलेली आहे. मित्रांनो, हे तीन बडे नेते लोकसभा परभणी लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. मित्रांनो, आता एक्झिट पोल काय सांगतो, कोण्या विधानसभा मतदारसंघामध्ये कोण्या विधानसभा क्षेत्रामध्ये कुणाला लीड भेट भेटणार, आपण हेच माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम मित्रांनो, परभणी लोकसभेचा पहिला विधानसभा मतदारसंघ तो म्हणजे जिंतूर. आणि मित्रांनो, जिंतूर विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांना लीड भेटण्याची शक्यता आहे असं एक्झिट पोलनुसार सुद्धा सांगण्यात येत आहे, जे की आम्ही स्वतः जनतेमध्ये जाऊन सर्वे केला त्यानुसार सुद्धा ते सांगण्यात येत आहे की जिंतूर विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार महादेव जानकर हे लीड घेऊ शकतात अशी माहिती देण्यात आलेली आहे. एक नंबरला जिंतूर विधानसभेमध्ये महादेव जानकर राहू शकतात. दोन नंबरला महाविकास आघाडीचे जे की मशाल चिन्हावर लढवत आहेत म्हणजेच संजय जाधव म्हणजेच उर्फ बंडू जाधव हे राहू शकतात. आणि तीन नं तीन नंबरला वंचित फॅक्टर वंचित वंचित बहुजन आघाडीचे पंजाबराव डख हे तीन नंबरला राहू शकतात. अशा पद्धतीची मत विभागणी जिंतूर विधानसभेमध्ये होऊ शकते. मित्रांनो, परभणी लोकसभेतील दुसरा विधानसभा मतदारसंघ म्हणजे परभणी विधानसभा मतदारसंघ. आणि मित्रांनो, परभणी विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे महाविकास आघाडीचे उमेदवार बंडू जाधव यांची ताकद थोडी जास्त आहे, त्यामुळे परभणी विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे बंडू जाधव हे लीड घेऊ शकतात, ते एक नंबरवर राहू शकतात. आणि परभणी विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार बंड महायुतीचे उमेदवार महादेव जानकर हे दोन नंबरला राहू शकतात आणि तीन नंबरला वंचित बहुजन आघाडीचे पंजाबराव डख हे राहू शकतात. अशा पद्धतीचं परभणी विधानसभा मतदारसंघातलं एक फॅक्टर आहे, असा एक कल आहे लोकांचा दिसत आहे. मित्रांनो, पुढचं विधानसभा मतदारसंघ म्हणजे गंगाखेड आणि गंगाखेड विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे बंडू जाधव हे एक नंबरला राहू शकतात, महायुतीचे उमेदवार महादेव जानकर एक नंबर दोन नंबरला राहू शकतात. याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे पंजाबराव डख हे दोन नंबरला तीन नंबरला राहू शकतात. याचबरोबर पुढची विधानसभा मतदारसंघ म्हणजे पाथरी आणि पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे बंडू जाधव हे एक नंबरला राहू शकतात, त्यांना एक नंबरला आघाडी भेटू शकते. दोन नंबरला महायुतीचे उमेदवार महादेव जानकर राहू शकतात आणि तीन नंबरला मा वंचित बहुजन आघाडीचे पंजाबराव डख हे राहू शकतात. आणि एकंदरीत परभणी लोकसभेमधल्या किंवा परभणी जिल्ह्यातल्या चारही विधानसभा मतदारसंघापैकी असे दोन दोन पैकी असे विधानसभा मत मतविभागणी होऊ शकते, ज्यामध्ये जिंतूर विधानसभेमध्ये महादेव जानकरांना लीड भेटू शकते, परभणी विधानसभेमध्ये बंडू जाधवांना लीड भेटू शकते, गंगाखेडमध्ये बंडू जाधवांना लीड भेटू शकते, पाट पाथरीमध्ये वंचित बहुजन आघाडी आणि बंडू जाधव यांच्या अशा पद्धतीने लीड भेटण्याची शक्यता याच्यामध्ये वर्तवण्यात येत आहे. मित्रांनो, हा झाला परभणी जिल्ह्यातला कौल. परंतु आता आपण जाणून घेण्याचा घेण्याचा प्रयत्न करणार की जालना जिल्ह्यामध्ये जे काही परभणी जिल्ह्यातले दोन परभणी जिल्ह्यात परभणी लोकसभेमध्ये दोन हे मतदारसंघ ॲड केलेले आहेत. जालना जिल्ह्यातील परतूर विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे बंडू जाधव यांना पिछाडी भेटू शकते. याचबरोबर महायुतीचे उमेदवार महादेव जानकर परतूर विधानसभामध्ये परतूर विधानसभा मतदारसंघामध्ये एक नंबरला लीड घेऊ शकतात. परतूर विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे बंडू जाधव दोन नंबरला राहू शकतात. वंचित बहुजन आघाडीचे पंजाबराव डख हे तीन नंबरला राहू शकतात. याचबरोबर परभणी लोकसभा मतदारसंघातील मतदारसंघातील शेवटचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे घनसावंगी. मित्रांनो, घनसावंगी विधानसभा मतदारसंघामध्ये ओबीसी समाज जास्त आहे, ओबीसी फॅक्टर पडू शकतो, त्यामुळे घनसावंगी विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार महादेव जानकर जे की आपली निवडणूक निशाणी शिट्टी या या निशाणीवर त्यांनी आपली निवडणूक लढवलेली आहे, ज्यामुळे घनसावंगी मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार महादेव जानकरांना लीड भेटण्याची शक्यता आहे. त्यामुळे महादेव जानकर घनसावंगी मतदारसंघामध्ये एक नंबरला राहू शकतात. महाविकास आघाडीचे संजय जाधव हे दोन नंबरला राहू शकतात आणि तीन नंबरला वंचित बहुजन आघाडीचे हवामान अभ्यासक पंजाबराव डख राहू शकतात. एकंदरीत मित्रांनो, आता आपण परभणी लोकसभा मतदारसंघातल्या जिंतूर, परभणी, गंगाखेड, पाथरी, परतूर आणि घनसावंगी या सहा मतदारसंघाचा आढावा घेतलेला आहे. हा जे काय मी तुम्हाला एक्झिट पोल सांगलेला आहे ते स्वतः आम्ही जनतेमध्ये जाऊन घेतलेला आहे. जनतेचा कौल जे आहे तेच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा विविध विविध मोठमोठे न्यूज चॅनलच्या माध्यमातून हा सर्वे समोर आलेला आहे. आणि एकंदरीत जर आपण बघितलं तर परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये यामध्ये चार जून चार जून दोन हजार चोवीस रोजी लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल आहे आणि परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये ठाकरे गटाचे जे की महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवत आहेत खा बंडू जाधव उर्फ संजय जाधव जे की मशाल चिन्हावर लढवत आहेत, हे विजयी होण्याची शक्यता आहे. एक नंबरला बंडू जाधव राहण्याची शक्यता आहे, दोन नंबरला महादेव जानकर राहण्याची शक्यता आहे आणि तीन नंबरला वंचित बहुजन आघाडीचे पंजाबराव डख राहण्यास राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, काही लोकांच्या मनामध्ये हे आहे, परंतु मित्रांनो आता महायुतीच्या महायुती सरकारकडून महादेव जानकरांना परभणी लोकसभेमध्ये उतरवण्याचे एक मोठं कारण म्हणजे सगळ्यात मोठं कारण म्हणजे त्या ठिकाणी असलेला जास्त ओबीसी समाज, नंतर मराठा समाज, त्यानंतर बाकीचा राहिलेला समाज, ओबीसी समाज या परभणी लोकसभेमध्ये जास्त असल्यामुळे महायुतीला याचा फायदा होण्याची शक्यता आहे. परंतु लढत ही दोघांमध्ये चुरशीची असणार आहे. त्यामुळे मित्रांनो ही लढाई बंडू जाधव किंवा महादेव जानकरांसाठी सोपी असणार नाही. परंतु मित्रांनो निवडणूक सध्या जी काही निवडणूक झालेली आहे, जर घनसावंगी, परतूर किंवा जिंतूर विधानसभेमध्ये जर मान महादेव जानकरांना जर लीड भेटली तर महादेव जानकर सुद्धा या परभणी लोकसभेमध्ये विजयी होऊ शकतात. परंतु मित्रांनो जे काही सर्वे समोर आलेला आहे, सर्वेच्या माध्यमातून महाविकास आघाडीची सीट निघताना दिसत आहे. तर मित्रांनो हा झाला परभणी लोकसभेचा एक्झिट पोल. परंतु आता जे काही रा विदर्भ व मराठवाड्यातल्या आठ जागावरती चोवीस सव्वीस एप्रिलला मतदान झालेलं आहे. याच्यामध्ये ज्या सर्वात जास्त महाविकास आघाडीच्या सीटा निघताना दिसत आहे असं एक्झिट पोल समोर येत आहे. परंतु मित्रांनो तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतंय, परभणी लोकसभेमध्ये खासदार कोण होईल, कोणाची सीट निव कोण निवडून येईल, कोणाला लीड भेटेल, याच्या संदर्भात तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक करा, प्रत्येक मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.